हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. ना त्या आत्ता दुपारचे 2 वाजले आणि बाळाला भेटायला साक्षी आणि पायल पण आलेले आहे गावातून, म्हणजे ते गावात राहत आहे ना, तर आले ते बाळाला भेटायला. बघा बाळासोबत गप्पा मारते. बाळाला भेटायला आले आणि ती झोपेली होती नेमकं झोळीमध्ये. ती पण झोळीतून तुम्ही आले त्यावेळेस झोपेली होती आणि ती.
हा.
तर बाळाला भेटायला आले पायल आणि साक्षी.
कशी पाहती?
झोपेली होती ती झोळीमध्ये. तिला अचानक असं वाटते कोण आले एवढे सगळे, एवढे सगळे कोण आले. हा ओ कशी करते ना ती.
<laughs>
ए पिल्लू, कोण आलंय पाय तुला भेटायला?
ए शिवन्या, कोण आहे मी?
कशी करते, तिला अचानक असं वाटतंय कोण आलंय एवढे सगळे.
हे काढ ना, काढू की?
नाही राहू द्या, राहू द्या, नाव द्या, नाव द्या, नाव द्या, नाव द्या.
थंडी वाजत असेल. हो, हो, हो.
हा झोपेतून उठली ती, झोपेली होती ना त्यामुळे झोळीत होती. आणि पायल आणि त्यांना आज रविवारची सुट्टी त्यामुळे आल्या त्या. भरपूर दिवसापासून चालू होता ना पायल यायचं यायचं.
हा, रविवारपासूनच चालू होतं मागल्याच गणपती बसायचं म्हणे.
हा पण काय आज टाइम भेटला त्यांना यायला. हा ना पिल्लू, पिल्लूला भेटायला आज टाइम भेटला.
ए शिवन्या, ए शिव,
तुमच्याकडे पाहतीये. काढून घ्यायचं तिला, देऊ का मांडीवर? थांबा एक मिनिट.
हा हळूच हळू.
आणून त्यांना आता सवय झाली घ्यायची आहे ना आणू. हा हा जांभळ्या द्यायचं काम चालू आहे.
झोपच झाली नाही
तिला लय आवडत्या, तिला सवय झाली ना आता आणू सोनूची, त्याच्यामुळे मग तिला वाटतं त्याच आहे.
ए ए शिवन्या, द्यायचं.
लय बरी हसती ती पण आहे ना, आता झोपेतून उठली ना.
ए शिवन्या, ना शिवन्या आहे ना?
मारा गप्पा ती सोबत.
आ इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. आ, आ.
ही मोठी दीदी आणि ती लहानी दीदी बर का पिल्लू. हा बाबा चला भुरव जाऊ है ना, म्हणशी नाही ना तू अशी, चला भुरव जायचं. हा
ए शिव, इकडं बघ, इकडं बघ.
कशी हसती ती.
कशी पाहते ती.
झोपेतून उठली ना.
तिथल्या ते हेच राहून देत नाही वाटतं.
निघून जात ती, झोपेतून उठली ना, सकाळी लावेल होतं तिला.
कशी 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 कशी.
गुदू गुदू काल ती पायल दीदी. हा हा तर अनु टिपका लावताय काजळचा. ए पिल्लू, हा दीदी आलं पाय तुला भेटायला.
ए शिवन्या, पिंकी पिंकी ड्रेस घातला भो तू.
हा
सारं पिंकी पिंकी आज तिच्याकडं.
हा
ए
साक्षीला इथे आहे ना मांडीवर घेता है ना साक्षी?
हा, तिने ना तिची सवय तिला.
हा
तू पण घे.
घेते ना, त्या पण घेते.
हा, तर आता नंबर चालू आहे. साक्षीनं घेतलं होतं अगोदर, आता पायल घेते.
इकडे बघ. इकडे बघ. या शिवन्या.
पायल दीदी ना? ए पिल्लू, पायल दीदी.
इशू, तिने आज पाय काही
आज तुमचा पहिला दिवस आहे ना, त्याच्यामुळं मग आज पहिला दिवस आहे.
दुसरा आहे, दुसरा.
हा.
मी एकदा हॉस्पिटलमध्ये आले
हा, त्यावेळेस आल्या होत्या ना. घरी घरी.
अरे, झोप येते?
हा. झोपच झाली नाही आमची, का कडावा.
झोपायचं?
पायल दीदी का पाय ना, पायल दीदीकडं.
व्हिडिओ मध्ये बघती.
तिला सवय लागली मोबाईलची आता. हा हा.
इकडं.
तुम्हाला हा कोणावर गेली म्हणते पायल तुम्ही?
रूप मावशी.
रूपा मावशी म्हणजे रूपा आत्यावर?
हा.
तिच्या रूपा आत्यावर का? नाही ग पिल्लू? आत्यावर गेली तू? लहान आत्यावर? हा, अजून काय कोणी म्हणतच नव्हतं कोणावर गेली, कोणावर गेली. या पायल म्हणते बाई रुपा ताईंवरती गेली आहे, म्हणजे त्यांना असं वाटते आहे ना पायल?
हा, थोडी थोडी नाही का नाच तो.
चेहरा.
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
लहान आत्यावर गेली तू पिल्लू? हे पिल्लू. तर आता त्यांच्यासाठी मस्त असं रवा बनवते मी. तर रवा सुरुवातीला आधी भाजून घेते. एकटंच खेळते फुग्यांसोबत, तिला कोणी लागत पण नाही खेळायला. आणि मामाने बांधून दिले फुगे, मस्त खेळते फुग्यांसोबत. तेव्हा बॉल इकडे तिकडे झाला का त्याच्या नादी लागते ती. तर मी करते तिकडं रवा. तर आता इकडे रवा करून झालाय माझा. बघा. तर आता डिशमध्ये काढलाय मी रवा, तयार करून झाला आणि डिशमध्ये घेतलाय मी काढून. आणि आता देते बाहेर सगळ्यांना. तुम्ही बाळापाशी थांबते आहे ना, धरा तुम्हाला घ्या. खेळती ती पण मस्त खाते सोबत, म्हणजे तिच्यापाशी बसून खा, बाकी नेते मी बाहेर. मामांना बोलवलं आता. तुमचं काय चालू आहे इकडं? <laughs> खेळायचं काम चालू आहे काय? धरा पायल. चमचा आणलाय. सोनू घ्या. धरा, मी आत्यांना आणते, बसा. तर आता आत्या, मिस्टर आणि मामा राहिले. धरा.
बाबांना बोलवा ना. बाबा कुठे? मामा कुठे? मामांना बोलवा ना.
घाबरून तो पसर आहे.
<laughs> धरा. काय झालं?